अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुद्वादशी 18 तारखेला आहे, मग ह्या दिवशी गुरुचरित्राचा कोणता अध्याय वाचावा त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. गुरुद्वादशी म्हणजे काय आहे, आपल्या दत्त भक्तांसाठी का बरं पर्वणी आहे, गाणगापूर असेल, पिठापूर असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी असेल, इथे ह्या ठिकाणी उत्सव का बरं साजरी केला जातो आणि दीपावलीच्या सणापेक्षा पण गुरु आणि शिष्यांचं नातं खूप महत्वाचं कशासाठी आहे आणि द्वादशीच्या दिवशी आपण काय सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट, नवीन गोष्टी आपल्याला अवश्य भेटतील. गुरुद्वादशी श्रीपाद श्रीवल्लभ महाराज त्या दिवशी गुप्त झाले होते. आपण गुरुचरित्रातील नववा अध्याय, गुरुचरित्रातील नववा अध्याय जर आपण वाचला त्याच्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ निजगमनाचा दिवस आहे, त्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ महाराज आहे ते गुप्त झालेले आहे. त्या दिवशी गुरुद्वादशी म्हणजे गुरुद्वादशी जी तिथी आहे त्या दिवशी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी काय केलं होतं की नरसोबाची वाडी इथे मनोहर पादुका स्थापन केल्या गुरुद्वादशीला. म्हणून गुरुद्वादशी म्हणजे भक्त आणि शिष्य, गुरु आणि शिष्यांचं अतूट नातं आहे. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आहे त्या दिवशी गंधर्व नगरी, गंधर्व नगरी म्हणजे काय, आजचं गाणगापूर म्हणजे मनोहर पादुका नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गुरुद्वादशीला स्थापन केल्या आणि नंतर ते तिथून गंधर्व नगरी म्हणजे गाणगापूरला महाराज प्रस्थान केलं. जेव्हा तिथं मनोहर पादुका स्थापन जेव्हा केल्या तेव्हा तिथे एक भटजी होती, त्यांचं 80 एक वर्ष असेल, त्यांच्या पत्नीचं एक 60 एक वर्ष असेल. तर नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्यांनी दर्शन घेतलं त्यांचं, मग त्यांनी आशीर्वाद दिला की काय आशीर्वाद दिला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी की तुम्हाला अखंड सौभाग्यवती भव, तुम्हाला पुत्रवत भव, सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटो, पुत्र पुत्री सगळ्या व्यवस्थित नांदो. मग ते भटजी होते ते म्हटले की महाराज तुम्ही आशीर्वाद दिला पण आता माझं वय 80 आहे, त्यांच्या बायकोचं वय 60 आहे, कसं काय होणार आहे? पण महाराजांच्या कृपेने 60व्या वर्षी त्यांना बाळ झालं. ते बाळाचे अजून अखंड बाळ आहे ते पुढे होत गेले आणि ते औदुंबराच्या वेलासारखे वाढत गेले. म्हणजे महाराजांची आपण जेव्हा सेवा करतो ना, महाराज आपली सगळी काळजी घेत असतात, सगळी.
गुरुद्वादशी जे श्रीपाद श्रीवल्लभ महाराज पिठापुर मधून जसे गुप्त झाले, पण त्यांचं कार्य आहे ते अखंड सुरू आहे. पिठापुर असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी असेल, नरसोबाची वाडीनंतर गंधर्व नगरी. गंधर्व नगरी हा शब्द लक्षात ठेवा. गंधर्व नगरी म्हणजे आजचं गाणगापूर. भक्तांचं आणि गुरूंचं नातं खूप आहे. ह्या दिवशी गुरुद्वादशी ही शनिवारी आलेली आहे, त्या दिवशी प्रत्येकाने गुरुचरित्राचा 9वा अध्याय वाचावा. काही गोड असेल, काही असेल, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असेल, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, त्यांना गोड असेल ते दाखवावं, आरती करावी आणि गुरुचरित्रातील 9वा अध्याय प्रत्येकाने वाचावा. नरसोबाची वाडीला जे मनोहर पादुका स्थापन झाले ना, त्याच्यामध्ये खूप अर्थ आहे. आणि गुरुद्वादशीच्या या दिवशी हा उत्सव सगळीकडे साजरी केला जातो. कुठे कुठे केला जातो? नरसोबाची वाडी असेल, गाणगापूर असेल, पिठापूर असेल, ह्या ठिकाणी गुरुद्वादशीचं खूप महत्व आहे. भक्त, गुरु आणि भक्तांचं नातं, शिष्यांचं नातं आहे. जसं आपण जेव्हा असं म्हणतो दीपावलीच्या सणाला नरसिंह सरस्वती स्वामी महाराज 8 जणांच्या घरी गेले होते बघा. ती पण खूप छान कथा आहे. सगळेजण भक्त आले, महाराजांना म्हटले महाराज आमच्या घरी या, आमच्या घरी या, आमच्या घरी या. महाराजांना प्रश्न पडला, आता मग सगळ्यांच्या घरी जायचे. महाराज 7 जणांच्या घरी गेले आणि 8वं स्थान गंधर्व नगरी म्हणजे गाणगापूर इथं महाराज बसलेले होते. म्हणून कधी लक्षात ठेवा, आपल्या घरी काही सण असेल काही असेल तर महाराजांना नैवेद्य दाखवायचा. महाराजांना म्हणायचं की महाराज प्रसाद ग्रहण करा. तुम्ही जर मनापासून महाराजांना जर बोलवलं तर महाराज येत असतात. हा अनुभव आहे. दीपावलीचा सण होता तसंच होतं ना, प्रत्येक जण बोलवायचे की महाराज आमच्या घरी या, आमच्या घरी या. महाराज 7 ठिकाणी गेले आणि प्रत्येकाला सांगितले की कोणाला सांगू नका, पण 7 जण एकत्र आल्यानंतर सगळ्यांना समजलं की महाराज येतात. पिठापूरला आपण म्हणतो निजगमनाचा दिवस आहे. पिठापूरचं जर तुम्ही अजून पण मनामध्ये जर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मनामध्ये जर तुम्ही मनापासून जप केला ना, महाराज क्षणार्धात येतात. अतर्क्य अवधूत स्मर्तगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे आपण मनापासून जर हाक केली ना, मनापासून महाराजांना म्हटलं ना, आपण म्हटलं महाराज तुम्ही मला भेट द्या किंवा मला यायचंय किंवा मला हे करा, महाराज येत असतात. तुमचं नामस्मरण महत्वाचं. तुम्ही एकदा पिठापूरला, आयुष्यात एकदा पिठापूरला जावं, तिथं महाराज राहिलेले आहे प्रत्यक्ष, त्यांचं बालपण तिथं झालेलं आहे. पिठापूरला गेल्यानंतर आपलं मन ना, बुद्धी काही लक्षात येत नाही आपल्याला. ती पालखी सोहळा असतो, दर्शन आहे, पिठापूरचं दर्शन घेतल्यानंतर, पादुकाचं दर्शन घेतल्यानंतर मन पूर्ण शांत होतं. पिठापूरला गेल्यानंतर आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप जर केला ना, मन शांत होत. तसं गंधर्व नगरी म्हणजे गाणगापूर, तिथं जरी आपण गेलो तिथं पण आपलं मन आहे ते शांत होत. आपण जातो कशासाठी तिथं? खूप जण जाता कशासाठी हाच हा प्रश्न आहे. आपण महाराजांना भेटण्यासाठी जातो. तर आपण तिथे गेल्यानंतर नामस्मरण करायला पाहिजे, गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे, आरतीला जायला पाहिजे, पालखीला जायला पाहिजे. आणि नामस्मरण आपण जेवढं करणार ना तेवढं महाराजांच्या जवळ पोहोचू, बाकी काही गरज नाही. महाराजांना यंत्र लागत नाही, तंत्र लागत नाही, महाराजांना धनकुंचन लागत नाही, काही गरज नाही. महाराजांना काय करायचं? अरे स्वतः लक्ष्मी आहे, स्वतः लक्ष्मी आहे. जेव्हा जे मनोहर पादुका स्थापन झाल्या नंतर त्यांनी जो शिदा आणला होता ते महाराजांनी आशीर्वाद दिला, त्या शिद्याचं स्वतः अन्नपूर्णा माता महाराजांना भिक्षा देते. विचार करा, म्हणजे जो व्यक्ती दत्त महाराजांची सेवा करत असेल ना, जो व्यक्ती दत्त महाराज असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज असेल, कोणी कोणी प्रत्येक जण आपापल्या प्रमाणे आपण मानत असतो. काही काही जण दत्त महाराजांना मानता, काही काही जण श्रीपाद श्रीवल्लभ महाराज. जो व्यक्ती दत्त महाराजांना मानत असेल, माझ्या अनुभवानुसार, किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना मानत असेल, त्याच्या घरामध्ये कसल्याही प्रकारचं कमी पडत नाही. स्वतः अन्नपूर्णा महाराजांच्या घरामध्ये असतं, लक्षात ठेवा. नामस्मरण करणं महत्वाचं आहे. तुम्हाला कोणत्याही यंत्रतंत्राची गरज नाही. अहो स्वतः दत्त महाराज असताना काय गरज आहे तुम्हाला? लक्ष्मी यंत्र घ्या, श्री यंत्र घ्या, ते लक्ष्मी धनलक्ष्मी कुंचन घ्या, काही गरज नाहीये. अरे स्वतः महाराज असताना विचार करा, महाराजांचं नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा पण अनुभव आहे. एक ब्राह्मण असतो, त्यांना महाराज काय म्हणतात की जा आणि शिदा आण. ते जाता शिदा आणता, थोडासा शिदा असतो, त्या शिदामध्ये ते म्हणतात महाराज दोन जणांचा स्वयंपाक होईल महाराज. महाराज म्हणतात ठीक आहे, करतो तो स्वयंपाक. स्वयंपाक केल्यानंतर महाराज म्हणतात नाही, मला काय करायचं, जेवढे गावातले जेवढे सगळे ब्राह्मण पंगत आहे ना त्यांच्यासोबत मला जेवायचंय. तो म्हणतो महाराज कसं शक्य आहे, दोन जणांचा स्वयंपाक आहे. ते म्हणतो नाही, महाराज म्हणतात नाही, तुम्ही ब्राह्मणाला सगळ्यांना बोलवा, ब्राह्मण जोडपं जीव घालायचंय मला. तेव्हापासून गाणगापूरमध्ये ब्राह्मण जीव घालण्याची प्रथा आहे. ते सगळे ब्राह्मणाला बोलवतात, त्यांचे मुलं बाळ सगळे ब्राह्मण बोलवतात, त्यांची पंगत जाती, जेवण करून जाती. नंतर महाराज म्हणतात की गावातले सगळे असेल त्यांना सगळं ग्राम जेवण जेवू घाला, सगळ्यांना बोलवा. ते म्हणतात ठीक आहे, सगळ्यांना बोलवता. मग सगळ्यांना बोलवल्यानंतर थोडंफार अन्न उरतं, बाकी ते सगळ्यांना देता. मग शेवटी जे अन्न राहतं ते फक्त महाराजांसाठी आणि त्या ब्राह्मण व्यक्तीसाठी असतं.
महाराज म्हणता की स्वतः अन्नपूर्णा आपल्या सोबत असताना कशाला काळजी. तसंच तुम्हाला सांगणं आहे माझं, तुम्ही जर नामस्मरण केलं, मनापासून जर नामस्मरण केलं, आपल्या कुलदेवता कुलदेवतेची सेवा जर केली ना, तुम्हाला कोणत्याही यंत्रा तंत्रामध्ये अडकायची गरज नाही, तुम्हाला कोणतेही ब्रेसलेट घ्यायची गरज नाही, कोणतीही अंगठ्या घालायची गरज नाही, कोणतेही यंत्र तंत्र घ्यायची गरजच नाही. काय आपण महाराजांपासून लांब जाताय लक्षात ठेवा. जे हे यंत्रतंत्राचे जे मागे गेले ते महाराजांपासून लांब गेले. श्री स्वामी समर्थ महाराजांची खूप जण सेवा करताय, पण काय होतं, हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या आणि महाराजांपासून लांब जा. महाराजांचं नामस्मरण जर तुम्ही केलं ना, बस, बाकी काही आवश्यकता नाही. नामस्मरणामध्ये सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. इकडे तिकडे भटकू नका, मन शांत ठेवायचं, नामस्मरण करायचं. शनिवारी महाराजांना गोड गोड काहीतरी करावं, गुरुचरित्राचा 9वा अध्याय प्रत्येकाने वाचावं आणि मनापासून गुरुद्वादशी महाराजांची आठवण काढायची. महाराजांना म्हणायचं की दीपावलीच्या सणाला तुम्ही यावं. प्रत्येकाने आमंत्रण द्या, महाराज येतात. आपण आमंत्रण देत नाही. प्रत्येकाने महाराजांना आमंत्रण द्यावं आणि त्याप्रमाणे महाराजांना म्हणायचं की महाराज तुम्ही या, महाराज अवश्य येत असतात. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.